प्रिया, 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 कुठे गेलीस ग तू? ए प्रिया, हा, अखेर विसरलीस तू मला, होय ना? हा, अखेर विसरलीस. पण प्रिया, मी मात्र तुला नाही विसरू शकत ग, नाही विसरू शकत. मी तुला जेवढा विसरण्याचा प्रयत्न करतो तेवढ्याच तीव्रतेने तुझ्या स्मृती जागवतात, मला वेडापिसा करतात. हम्म प्रिया, तुला सांगू, पौर्णिमेच्या रात्री चंद्राला मी माझ्या ओंजळीत सामावून घेतलं होतं, कारण त्या चंद्राची शीतल छाया माझ्या मनाला गारवा देत होती. पण क्षणातच ती शीतल छाया माझ्यापासून लुप्त झाली आणि मध्यान्हावर येणाऱ्या सूर्याच्या किरणांनी मला जाळायला सुरुवात केली. कारण माझ्या ओंजळीत सामावून घेतलेला चंद्र तो चंद्र नव्हता, तर तो होता ग्रहण काळातील सूर्य, जो मला चंद्रासारखा भासत होता. माझा चंद्र तर माझ्यापासून खूप लांब गेलाय, खूप दूर. माझ्या सर्वांगाला दहा चटके देऊन आणि कसे तुकडे तुकडे करून टाकलेत माझ्या सर्वांगाचे, माझ्या देहाचे, माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे करून टाकलेत. किती तुकडे तुकडे झाले रे या देहाचे, या हृदयाचे, किती तुकडे तुकडे झाले रे या देहाचे, या हृदयाचे. किती सांगू कुणाचे क्षण माझे, किती सांगू कुणाचे क्षण माझे, सुखाचे आणि दुःखाचे. तुकडे तुकडे झाले रे या देहाचे, या हृदयाचे. हरला डाव मी नियतीला जिंकलेल्या खेळाचा, हरला ठाव मी दैवाला झिजलेल्या जीवाचा. तिने काळोखले कुणी कोमजले, तिने काळोखले कुणी कोमजले, त्या ध्येयाचे, त्या स्वप्नाचे.
जे किती तुकडे तुकडे झाले रे या देहाचे या हृदयाचे.
राहुल, ए राहुल, ये इकडे ये. हे बघ, मी तुझी प्रिया.
चैन त्या दुःखान सुखावलेल्या किरणांचा चुरला मन निराशेने आसुसलेल्या जीवनाचा. घनदाटले नैन पाझरले, घनदाटले नैन पाझरले त्या प्रेमाचे त्या ममतेचे तुकडे तुकडे झाले रे या देहाचे या हृदयाचे. प्रिया, नाही राहू शकत मी तुझ्या विना, नाही राहू शकत. खूप आठवण, खूप आठवण प्रिया. का तू करू नको.